नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने हे पापड बनवूया. हे खिशीचे पापड आहेत आणि छान खमंग आणि खुसखुशीत डबल फुलणारे. बघू शकता तुम्ही, एकदम पांढरे शुभ्र पापड आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम आहे. उन्हाळी कामातला अजून एक प्रकार आता आपण हे बघणार आहोत. हे मी तांदळाचं पीठ आणि गव्हाची सोजी वापरून हे पापड बनवलेले आहे. तर तुम्हाला साहित्य आणि पापड कसे बनवले, किती प्रमाण घेतलं ते मी पुढे सांगतेच आहे. तर हे पापड तळल्यानंतर बिल आणि खूप तेलकट होत नाही हे पापड, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते, बिलकुल हाताला तेल लागत नाही. अर्धा किलो हे राशनचे तांदूळ घेतले मी, छान स्वच्छ करून घेतले. तुम्ही कुठले पण घेऊ शकता, पण थोडा जुना तांदूळ पाहिजे. दोन तीन पाण्यांच्या स्वच्छ धुवून घेतला आणि तिसरा पाणी टाकलं मी याच्यामध्ये. तांदूळ छान बुडेपर्यंत पाणी टाकलं, वर एक दीड इंच पाणी राहिलं पाहिजे. तिसऱ्या दिवशी मी हे तांदळातलं पाणी काढून टाकलं. तुम्ही रोजही पाणी बदलू शकता. आता हे पाणी काढल्यानंतर दुसरं पाणी टाकलं आणि हे तांदूळ मी एका चाळणीमध्ये सगळे काढून घेतले. थोडंसं पाणी निथळून घ्यायचं आणि छान एक कपड्यावर वाळू घालायचं. हे फॅन खालीच वाळवायचे आहे, वरती उन्हात नाही वाळवायचे आहे. एकदम पातळसर वाळत घातले मी, एक तीन चार तास फॅनखाली वाळले. त्यानंतर मी गिरणीवरून हे दळून आणलं पीठ छान बारीक. आणि हे एकदम माझी मैदा चाळायची चाळणी आहे, त्या चाळणीने मी हे छान चाळून घेतलं. तांदळाचं पीठ चाळून घेतलं, बाजूला ठेवलं. आणि हे गव्हाची सोजी आहे, जसे आपण शेवयासाठी सोजी वगैरे काढतो, तर हे मी शेवया केल्या त्यातलीच मी हे ग्लासभर सोजी बाजूला काढून ठेवली होती. तर एक ग्लास मी हे गव्हाची सोजी घेतली आणि दोन ग्लास मी तांदळाचं पीठ घेतलं. तर हे गव्हाची सोजीची रेसिपी मी याच्या आधी टाकलेली आहे, एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही ते सोजी कशी काढायची, गहू कसे भिजवायचे ते मी सगळं सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर आता मी हे एक चमचा मीठ घेतलं, एक चमचा पापडखार घेतला, दोन चमचे तीळ घेतले आणि एक चमचा जिरे घेतले. आता हे दोन ग्लास तांदळाचं पीठ आणि एक ग्लास सो सोजी आहे, तर तुम्ही अर्धा अर्धासुद्धा हे प्रमाण घेऊ शकता. तर तीन ग्लास आपलं टोटल पीठ झालं. त्यासाठी आपण हे त्याच ग्लासानं साडेतीन ग्लास पाणी घेणार आहोत. तीन ग्लास आणि वरती अर्धा ग्लास. हे पाणी गरम करायला ठेवूया. आता आपण याची खिशी घेणार आहोत. ही खिशीचे पापड बनवणार आहोत. गॅसवरती ठेवलं मी. आणि हे माझं हे पुरी यंत्र आहे, तर ह्या पुरी यंत्राच्या सहाय्याने मी पापड करणार आहे. तर आधीच मी स्वच्छ धुवून पुसून ठेवलं. एक ओलसर कपडा घ्यायचा, छान तयारी आधीच करून ठेवायची. आता आपलं वरती आपण गॅसवरती पाणी ठेवलं, पाण्याला पण उकळी आली. आता आपण हे जे पीठ घेतलं होतं, एक ग्लास सोजी आणि दोन ग्लास तांदळाचं पीठ, ते पूर्ण पीठ त्यामध्ये घालायचं आणि झाकण ठेवायचं. ह्या पिठाच्या वरती उकळी यायला पाहिजे पाण्याची. नंतर मग आपण झाकण काढून छान मिक्स करून घ्यायचं.
छान एकजीव करून घ्यायचं छान सगळं पीठ घट्ट असं. आणि थोड्या थोड्या वेळ झाकण ठेवायचं, दोन मिनिट झाकण ठेवायचं, खाली नाही लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची. पीठ टाकल्यानंतर गॅस कमी करायचा आणि छान पीठ हे मस्त एकजीव करून घ्यायचं, छान घोटून घ्यायचं पीठ आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ खाली नाही लागलं गेलं पाहिजे. एक मिनिटभर झाकण ठेवायचं, पुन्हा काढायचं, पुन्हा छान पीठ खालीवर करून घ्यायचं. असं दोन ते तीन वेळा करायचं. आपल्याला हे चार ते पाच मिनिट छान हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे जे ओलसर कपडा करून ठेवला आहे खाली, याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं पीठ घेऊन छान मळून घ्यायचं आहे. आता हे पिठावरती पटकन झाकण ठेवायचं, कारण हे पूर्ण पापड होईपर्यंत हे पीठ गरम राहायला पाहिजे, तरच ते आपण जे पुरी यंत्र घेतलं त्याच्यामध्ये छान पटपट प्रेस होता आणि छान पातळसर आपला छान पापड येतो. तर हे असं छान ओलसर कपड्यामध्ये पीठ छान मळून घ्यायचं. काही जण ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पण करतात, पण हे गरम पीठ असल्यामुळं प्लास्टिकमध्ये शक्यतो वापरू नका तुम्ही. छान कपड्यात मळून घेतलं, मऊसर पीठ झालं, बघू शकता. छान गोल गोल गोळे करून घ्यायचे असे आणि थोडे थोडे गोळे करून घ्यायचे. म्हणजे आपण हे जे असे गोळे बनवून ठेवले हे पण खूप थंड नाही व्हायला पाहिजे. आता हे पुरी यंत्र घेतलं मी, खाली प्लास्टिक ठेवलं, थोडंसं तेलाचा हात लावला, खूप तेल नाही लावायचं कारण तेलाचा वास येते नंतर खूप दिवसानंतर. वरती एक प्लास्टिक ठेवलं मी आणि हलक्या हाताने हे प्रेस करून घ्यायचं, जसं आपण पुरी वगैरे प्रेस करतो त्याचप्रमाणे करून घ्यायचं. तर मी अजून एक वेळा प्रेस करणार आहे. तर याचप्रमाणे आपण असे हे पापड बनवून घेऊया. तुम्हाला दाखवते, मस्त पातळसर आपला पापड झाला आणि छान लागतात हे सोजीचे पापड. तुम्ही करून बघा. तुम्ही अर्ध सोजीचं पीठ घेतलं, गव्हाची सोजीचं पीठ घेतलं किंवा अर्ध तांदळाचं घेतलं तरीसुद्धा चालते. तर याप्रमाणे आपण सगळे पापड बनवून घेऊया आणि खूप वेळ लागत नाही, पटकन होतात हे पापड. एकटी बाईसुद्धा हे पापड बनवू शकते. एक प्लास्टिक टाकलं मी, त्या प्लास्टिकवरती हे पूर्ण पापड असे हे टाकणार आहे या पद्धतीने. बघू शकता तुम्ही, मस्त आपले पांढरे शुभ्र पापड आले. तर हे आपण एक तीन चार तास छान फॅनखाली वाळवून घेणार आहोत. त्यानंतर एका टोपल्यात भरून दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हात ठेवायचे. छान वाळले की मग डब्यात भरून ठेवायचे. टिकायलासुद्धा हे दोन ते तीन वर्ष टिकतात. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. दुप्पट तिप्पट फुलतात हे पापड आणि चवीलासुद्धा अप्रतिम आहे आणि कमी तेलकट होतात. तर तुम्ही हे खिचडीसोबत, सध्या आंब्याचं सीझन चालू आहे तर रसासोबतसुद्धा हे पापड छान लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि छान तळल्यानंतर पांढरे शुभ्र दिसतात. आणि तुम्हाला एक पापड मी चुरून दाखवते. हाताला बिलकुल तेल लागलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही.
आणि मस्त.
एकदम खमंग खुसखुशीत आपले हे पापड तयार झाले गव्हाच्या सोजीचे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.